नमस्कार युट्यूब मंडळी, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असतात, स्वस्त असतात. तर हे बघा, अं, आपल्या टिनानं दिलेले आहेत पिल्ले. टिना म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, टिना आहे आमची मांजर. आणि हे बघा, हे खूप छान असे दोन पिल्ले दिलेले आहेत आणि त्यांनी मस्त असे डोळे वगैरे उघडलेले आहेत. आज छोटासा आपला मिनी व्हिडिओ आहे. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि सपोर्ट नक्की करा. आपला व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्रातून कुठून पाहता सगळ्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा कशी मस्ती करतात, दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने, म्हणजे जवळून दिसतील तुम्हाला. खूप छान असे आहेत हे आणि खूप मस्ती करतात बहीण भाऊ. तर चला तुम्हाला दाखवतो आता. बघा, हे बघा कशी मस्ती करतात. दादू आमचा काहीतरी त्यांना खायला देतोय. हे बघा, बघू शकता ते बघा, लगेच मस्ती करतात ते, खूप मस्ती करतात. आणि दोघांनी पण डोळे वगैरे उघडलेले आहेत आता. हे बघा हे. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. ही जाळी घेतली त्याला आज आम्ही, अं, तर जाळी तर ठेवतो आता. त्यांना आपण घर बनवलं होतं, या घरात ते होते, पण हे फाडून सगळं फाडून ते येऊ लागले बाहेर. हे बघा.